मुळात न्यायमूर्ती शिंदे साहेबांची जी समिती आहे तिला जी आज मुदतवाढ मिळालेली आहे माझं महाराष्ट्र शासनाला एक विनंती आहे की त्यांनी काय मुदतवाढ द्यायची ते द्यावे परंतु जरांगेंच्या बेकायदा मागण्यासमोर शासनानं झुकू नये मुळात न्यायमूर्ती सुधीर शिंदे साहेबांची जी समिती आहे या समितीची कार्यकक्षा कोणती आहे मराठा कुणबी कुणबी मराठा तपशील अभिलेखी तपासणं गॅजेटियर तपासणं इथंपर्यंत ठीक आहे पण याच्या पलीकडं जाऊन मराठा मराठ्यांना कुणबी ठरवणं किंवा कुणब्यांना मराठा ठरवणं किंवा मराठा कुणबी असं एकत्रित करून मागास ठरवणं किंवा मा दाखला देण्यासंदर्भात मला वाटतं आहे ही कार्यकक्षा शिंदे समितीची नाही त्यामुळं शिंदे समितीला मुदतवाढ दिली काय किंवा काही झालं काय अशा प्रकारे मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही जरांगीनी याचा आनंद जरूर साजरा करावा परंतु महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे की अशा जरांगींच्या मागण्यांना सरकारनं भीक घालू नये बेकायदा वागू नये संविधान विरोधी वागू नये संघर्ष असे सरकार आमच्या मागण्या अशा आहेत की आमचं पंचायत राजचं आरक्षण जे आता कोर्टामध्ये प्रलंबित आहे त्याची सुनावणी लवकरात लवकर घेण्यासाठी लवकर महाराष्ट्र शासनानं त्यांना विनंती करावी ओबीसीचं आरक्षण पूर्ववत करावं आणि हे आरक्षण पूर्ववत झाल्याशिवाय पंचायत राजच्या निवडणुका शासनानं घेऊ नयेत अशी आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे खरं तर जरांगेनी आरक्षण या, जरांगे या लोकशाहीमधल्या सर्वात शेवटच्या ताकदीचा वेपनचा खरं तर खेळ खंडोबा केलेला आहे आता कोणी उपोषण करतो म्हणलं तर तो चेष्टेचा विषय झालेला आहे त्यामुळे जरांगे नावाच्या एका अशिक्षित माणसानं लोकशाहीमधल्या या गोष्टीचा आपण काय खेळ केलेला आहे हे खरं तर महाराष्ट्रातली जनता जाणून आहे आता कोण उपोषणाला बसलो तर त्याची दखल कोण घेत नाही आणि याला जबाबदार जरांगे आहेत त्यामुळं महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे जरांगे उद्या मेहण्याला सोडा म्हणूनसुद्धा उपोषणाला बसतील जरांगे उद्या जे त्या जरांगे काही त्यांची टोळी हद्दपार झालेली आहे हद्दपारी त्या सगळ्या लोकांना सोडा म्हणून उद्या उपोषणाला बसतील जरांगेला मराठा समाजाच्या आरक्षणाचं काही देणं घेणं नाही त्याला या आरक्षणामधली एक ए बी सी डीसुद्धा कळत नाही मुळात दहा टक्के जे मुख्यमंत्र्यांनी पाठीमागच्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी जे रिझर्वेशन दिलेलं होतं तेही मराठा समाजाच्या तरुणांना घेता ना येत नाही डब्ल्यू एसचं आरक्षण घेता येत नाही आणि आता कुणब्यांच्या नोंदीद्वारे ते ओबीसीमध्ये घुसायचा प्रयत्न करतात आणि काल परवा तर त्यांचं असं स्टेटमेंट होतं की आम्हाला एस सी बी सी पण द्या आम्हाला ओ बी सी पण द्या आणि आम्हाला ईडब्ल्यू एस पण द्या जरांगे आरक्षण हे एकच मिळतं कुठलं तरी एकच मिळतं आपली कायदा आणि आपलं संविधान एका नागरिकाला एकच रिझर्वेशन अलाव करतं त्यामुळं जरांगेंना या गोष्टीमधली कुठलीही ए कुठलीही माहिती नाही कसलीच माहिती नाही त्यामुळं माझी विनंती अशी आहे की कायदेशीररित्या जे काही दहा टक्के रिझर्वेशन दिलं आहे त्याच्यावरती शासनानं काम करावं पण शिंदे समितीला मुदतवाढ देऊन नक्की काय साधू पाहतं आहे शासन का जरांगींना टाईमपास म्हणून शिंदे समितीला मुदतवाढ दिलेली आहे याचा विचार खरं तर शासनानंच यावरती पुढे येऊन सांगायला पाहिजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचे गरिमा आहे कोणी का कुठल्याही असण का कुठलाही समाजसेवक राखण्याचं कर्तव्य प्रत्येक नागरिकाचा प्रत्येक समाजसेवकाचा आणि प्रत्येक आहे पण मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत आम्ही भाषा वापरली याबाबत आपण काय हे बघा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे कुठल्या समाजाचे कुठल्या पक्षाचे राहत नाहीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे बारा तेरा करोड जनतेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहतात आणि मग देवेंद्र फडणवीसांना खालच्या भाषेत बोलणं आरे तुरेच्या भाषेत बोलणं शिवराळ भाषेत बोलणं हे हा फक्त त्यांचा अपमान नाही आहे ते इग्नोर करत असतील तो त्यांचा मोठेपण आहे पण एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून आमच्या मुख्यमंत्र्याला जर कोण शिवराळ भाषा वापरत असेल तर ती गोष्ट निषेधार आहे त्यामुळं जरांगेसारख्या माणसाला एवढं जर समजत नसेल की एका संविधानिक पदावरती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती बारा तेरा करोड जनतेनं निवडून दिलेल्या माणसावरती आपण बोलत असताना कशा पद्धतीनं बोलावं एवढा साधा कॉमन सेन्स जर जरांगीला नसेल तर मला वाटतं जरांगींच्या आंदोलनाकडं जरांगीच्या मागणीकडं शासनानं दुर्लक्ष करावं कायदेशीर काय असेल तर त्याच्यावरती एंटरटेनमेंट करावी ना शेवटी शिंदे समितीला मुदतवाढ दिली आता त्यांची आज अशी मागणी होती की त्यांना मनुष्यबळ पुरवा त्यांना हे पुरवा त्यांना ते पुरवा असं केल्यानं काय होणार आहे असं केल्यानं मराठा समाजाला आरक्षण भेटणार आहे का आणि असं जर भेटणार असेल आणि शासन देण्याचा प्रयत्न करणार असेल आणि जरांगीरना जर आनंद होणार असेल मी काहीतरी मागणी मान्य केली तर मला वाटतं आहे हा सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं उल्लंघन आहे कोर्ट ऑफ कंटेम्प्ट आहे राज्य मागासवर्ग आयोगात आयोग अस्तित्वात असताना शिंदे समितीचं कारण काय नेमण्याचं मुळात मुळात हीच बेकायदा गोष्ट आहे शिंदे समितीचं गठन हेच चॅलेंज झालं पाहिजे उद्या भविष्यात आम्ही ही जर या जर गोष्टी अशाच चालत राहिल्या आणि जर कुणब्यांच्या बोगस नोंदी अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून खाडाखोडी करून कुठले तरी काय संबंध आहे है त्या हैदराबाद गॅजेटचा प्रांतबंदी भाषाबंदी आज पश्चिम महाराष्ट्र परिसरातला म्हणजे तत्कालीन मुंबई प्रांतातला माणूस विजय एन टीमध्ये येतो सीमध्ये येतो आणि मध्य प्रांतातला माणूस एस सीमध्ये मा एस टीमध्ये जात असेल महाराष्ट्रातलेच आहेत ना ते पण प्रांता प्रांत वेगळा असल्यामुळं जर वेगळं सर्टिफिकेट मिळत असेल तर मग कर्नाटकच्या हैदराबाद गॅजेटच्या नोंदीवरनं तुम्ही महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण देणार आहे का मराठा समाजाला मला वाटतं ह्या सगळ्या बेकायदा गोष्टी आहेत आणि जरांगेला ग जरांगेसमोर महाराष्ट्र शासनाने झुकू नये कायदा काय आहे संविधान काय आहे ओबीसीचे हक्क आणि अधिकार टिकवावेत अशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला माझी विनंती असेल जरांगेंना मुळात आरक्षण आरक्षण ही गोष्टच कळलेली नाही मुरंगे म जरांगेंना जरांगे जरांगी उद्या एससीचं सुद्धा आरक्षण मागतील मला वाटतं आयोग बियोग कोर्ट सुप्रीम कोर्ट सगळे बरखास्त करावेत आणि जरांगेला जे काय मागत आहेत ते शासनानं देऊन टाकावं किती वेळा त्याला प्रतिवाद करायचा किती वेळा विरोध करायचा वूटसूट उपोषण आठवड्याला एक उपोषण करावं जरांगेने आम्हाला आम्ही त्यांना सदिच्छा देऊ मला आहे खरोखरच गांभीर्य या गोष्टीमधलं जरांगीनी घालवलेलं आहे भुजबळ साहेब काय राजकीय निर्णय घेतील तो त्यांचा प्रश्न आहे परंतु आमच्या ओबीसीच्या प्रश्नावर भुजबळ साहेबांनी रान उठवावं रस्त्यावरची लढाई लढावी आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला तयार आहोत कारण शेवटी जुनी जाणती माणसं आंदोलनामध्ये असणं आवश्यक आहे त्यामुळं भुजबळ साहेबांनी काय राजकीय निर्णय घ्यावा हा त्यांचा प्रश्न आहे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या